नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेचं व्रत कोणी करावे कसे करावे हरितालिकेचा उपवास कसा करावा या उपवासाला काय खावे काय खाऊ नये उपवास कधी सोडावा कोणता पदार्थ खाऊन सोडावा तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म किंवा सुतक असेल त्यांनी हे व्रत करावे का तसेच हे व्रत करत असताना काही गोष्टींची काळजीही घ्यावी लागते आणि काही नियमही पाळावे लागतात त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं तर अशी हरितालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका व्रत केले जाते तर यंदा शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरितालिकेचं व्रत केलं जाणार आहे हरितालिकेचं व्रत हे भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे हे हरितालिकेचं व्रत कोणीही करू शकतं स्त्रिया किंवा ज्यांचे पती हयात त्या हे व्रत करू शकतात तर हे व्रत स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि सुख समृद्धीसाठी करत असतात आणि कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात तसेच ज्या महिलांचे पती हयात नाही त्या महिलांनी सुद्धा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी किंवा महादेवाची आराधना करण्यासाठी हे व्रत करू शकतात कारण देवी पार्वतीने भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर तिच्या समोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले तेव्हापासून मुली चांगला वर मिळण्यासाठी आणि सौभाग्य आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे व्रत करत असतात मात्र हे हरितालिकेचं व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन देखील करावं लागेल त्यामुळे आपल्याला या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकतं हरितालिकेचा उपवास एकदा जर धरला तर तो सोडता येत नाही एकदा का आपण उपवास धरला तर तो जोपर्यंत आपल्याला शक्य आहे त्या दिवसापर्यंत आपण उपवास करावा हा उपवास खरं तर निर्जळी केला जातो निर्जळी म्हणजे या दिवशी पाणी देखील पित नाहीत पण आताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं शक्य होणार नाही कारण आता पूर्वीचे दिवस राहिलेले नाहीत स्त्रियांना भरपूर कामं असतात नोकरी पण असते मुलांच्या शाळांची तयारी पण असते तसं पूर्वी एवढं काही नव्हतं त्यावेळी पार्वतीने जंगलात बसून तपश्चर्या करून फक्त झाडांची पाने खाल्ली होती पण आपल्याला त्यामधलं काही शक्य नाही तर त्याहीपेक्षा श्रद्धेला महत्व आहे आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते सतयुगात ते सगळं शक्य होतं पण आता आपल्या हे सर्व शक्य होत नाही त्यामुळे मग तुम्ही दूध फळे घेऊन पण उपवास करू शकता हरितालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो अनेक जण दूध आणि फळे घेऊन उपवास करतात शक्यतो तरी फलाहार करूनच हा उपवास करावा पण हे सुद्धा सर्वांना जमत नाही त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार आपल्याला हा उपवास करायचा आहे अनेक जण महादेवाच्या उपवासाला तिखट मीठ खात नाहीत तर त्यांनी शाबुदाण्याची खीर रताळ्याची खीर किंवा रताळ्याचे गोड काप असे गोडाचे पदार्थ खाऊ शकता शक्य असेल तर फक्त फळे आणि गोड पदार्थांचे सेवन करून तुम्ही हा उपवास करू शकता गोड पदार्थ पण उपवासाचे असावेत मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही अनेक ठिकाणी महादेवांचा जो जो उपवास असतो म्हणजे शिवरात्री असेल श्रावणी सोमवार असेल किंवा हरितालिका असेल अशा प्रकारच्या महादेवांच्या उपवासाला अनेक ठिकाणी भगर खाल्ली जात नाही त्यामुळे या दिवशी शक्यतो भगर खाऊ नका याऐवजी तुम्ही ड्रायफ्रुट्स खजूर फळे या पदार्थांचे सेवन करू शकता पण हा उपवास दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो त्यामुळे अनेकांना तेवढंही सहन होत नाही काहीतरी पोटभरीचं चा खायचं असतं तर त्यांनी शाबुदाना खिचडी खाल्ली तरीही चालेल मी मग सांगितलं शेवटी भाव आणि श्रद्धा महत्वाची आहे या दिवशी मनोभावे महादेवांची पूजा आराधना करावी आणि मग पूजा झाल्यानंतर तुम्ही काही वेळाने शाबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते तुमच्या भागामध्ये जशा पद्धतीने उपवास केला जातो त्यानुसार तुम्ही करू शकता फक्त या दिवशी आपल्याला जे पण काही खायचं असेल तर हरितायीची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला खायचं आहे या दिवशी अनेक स्त्रिया चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात या काळात अन्न आणि पाणी सुद्धा वर्ज्य करतात किंवा काही जण फळे ड्रायफ्रूट असे सात्विक पदार्थ पण खातात पण या दिवशी आपल्याला तामसी पदार्थांचे सेवन हे पूर्णपणे टाळायचं आहे कांदा लसूण त्याबरोबर मांसाहार या दिवशी करण्यास सक्त मनाई आहे व्रत करण्याच्या एक दिवस आधीपासूनच आपल्याला तामसिक भोजन करणे टाळायचे आहे हे व्रत करत असताना आपलं घर संपूर्ण स्वच्छ असावे घराची साफसफाई केलेली असावी कारण हे व्रत दरवर्षी विधीपूर्वक करण्याचा नियम आहे हरितालिकेचं व्रत हे फार उशिरा करू नये या दिवशी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी हे व्रत निर्जरी करण्याला जास्त महत्व आहे पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील नाही परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी व्यक्ती गर्भवती स्त्रिया यांनी आपापल्या गरजेप्रमाणे व्रत करू शकता ज्यांचं लहान मूल आहे किंवा ज्या स्त्रिया गर्भवती असतील त्यांनी खाऊन पिऊन उपवास केला तरीही चालतो त्यांच्यासाठी कुठलाही नियम नाही शेवटी भाव महत्वाचा आहे तसेच या व्रता दरम्यान ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू आहे किंवा ज्यांना सूतक पडलं असेल तर त्यांनी उपवास जरूर करावा मात्र या दिवशी व्रताची मांडणी किंवा पूजा करू नये उपवास केला तरीही चालतो पण या दिवशी हरितालिकेची कथा मात्र नक्की ऐकायची आहे मग ती मोबाईल वरती ऐकू शकता किंवा कोणी वाचत असेल तर त्यांच्याकडून ऐकली तरीही चालेल हरितालिकेची नुसती कथा जरी ऐकली तरी तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध थट्टा वायफळ बडबड कोणाचाही अपमान होईल असे वागू नये या व्रता दरम्यान ईर्षा राग क्रोधापासून दूर राहावे असे सांगितले आहे तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये शिवाशाप देऊ नये कोणाचाही अपमान करू नये आपल्या मुखाने वाईट बोलू नये कोणाचे मन दुखावले जाईल असे वागू नये असे छोटे छोटे नियम तरी आपण या दिवशी अवश्य पाळावे जर आपलं आचरण सात्विक आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचं नक्कीच चांगलं फळ मिळेल हरितालिकेची पूजा करत असताना प्रथम गणेशाची पूजा करायची आहे असं मानलं जातं की प्रथम गणेश पूजन जर आपण केलं तर कोणत्याही अडथळ्याशिवाय आपली पूजा पूर्ण होते कारण गणपती बाप्पा विघ्न हरता आहेत त्यामुळे कोणतंही विघ्न ते आपल्या पूजेमध्ये येऊन देत नाहीत त्यामुळे आपली पूजा ही चांगली होते व्रत पूर्ण होते पूजा झाल्यावरती आपल्याला हरितालिकेची कथा महिलांनी नक्की ऐकायची आहे या दिवशी हरितालिकेची कथा तुम्ही वाचू शकता किंवा मोबाईलवरती ऐकली तरीही चालेल त्याचबरोबर महिलांनी या व्रता दरम्यान काही काम करणं टाळायचं आहे या दिवशी आपल्याला काळे वस्त्रचं कुणी परिधान करायचे नाही पूजेमध्ये काळे कपडे घालणं चांगलं मानलं जात नाही ही पूजा भगवान शंकराला समर्पित आहे त्यामुळे या उलट तुम्ही जर शुभ्र वस्त्र घातलं तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं हा भगवान शंकरांना आहे जरी तुम्हाला पांढरे वस्त्र घालायचे नाही तर तुम्ही लाल पिवळा हिरवा अशा रंगाचे कपडे घालू शकता हे सुद्धा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले गेले आहेत व्रत करणाऱ्या महिलांनी क्रोध आणि रागापासून दूर राहावे आपल्या भावनांवर संयम ठेवावा अशा गोष्टींचे पालन नक्की करावे आणि हरितालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे त्यानंतर काही ठिकाणी दूध आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो तर काही ठिकाणी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो जर तुम्ही कानवल्याचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळानंतर आपल्याला हाच प्रसाद रूपे खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते तर काही जण गणपतीची स्थापना झाल्याशिवाय सुद्धा उपवास सोडत नाहीत तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता गणपती बाप्पांना तुम्ही जे काही नैवेद्यासाठी बनवलं असेल वरण भात मोदक त्याचा देखील नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवून मग तोच आपण प्रसाद रूपी खाऊन त्याने देखील उपवास सोडू शकतो फक्त सात्विकच पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे मग त्यामध्ये वरण भात मोदक अशा प्रकारचे पदार्थ असले तरीही चालतील किंवा मग सात्विक भोजन करून उपवास सोडू शकता मात्र उपवास सोडताना आपल्याला शिळे अन्न आंबट पदार्थ तामसिक अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा नाही जर असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहील त्यामुळे सात्विक भोजनाचा आस्वाद घेऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे किंवा एखादा दुसरा गोडाचा पदार्थ खाऊन पण तुम्ही उपवास सोडू शकता तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद